आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका शेतशिवाऱ्यामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडी चा शोध चालू आहेत. घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झालेली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि ही तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं, असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत.
किती आरोपी आहेत?
या सध्या तरी 3 आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.